बातमी आहे शिरूर लोकसभेचे माजी खासदार शिवाजी आढळराव पाटील यांच्या जनता दरबाराची. 2019ला पराभव होऊनही त्यांनी आपला जनता दरबार बंद केलेला नाहीये. प्रत्येक रविवारी नित्यनियमाने आढळराव आपला जनता दरबार भरवत आहेत. याच दरबारात मतदारसंघातील सामान्य नागरिकांचे असंख्य प्रश्न मार्गी लावले जातात. शिवाजी आढळराव सध्या अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सामील झालेत आणि युतीचे उमेदवार आहेत. निवडणूक प्रचाराची धामधूम सुरू झाली असली तरी आढळराव यांनी आपला जनता दरबार बंद केलेला नाहीये. पाहुयात जनता दरबाराबाबत काय म्हणतायत शिवाजी आढळराव.
भरलंय का?
सर्व केले आम्ही.
काय केलंय? काय
नकाशे सर्व त्यांच्याकडे दिले वावर साहेबांनी.
नाही नाही, पण आपल्याकडे काहीतरी असेल ना, काय केलंय तुम्ही?
आहे ते बड्यांक राहिले, गाडी गेली तिकडे बाहेर ना, त्या गाडीत राहिले.
हे कधी कोटेशन भरलंय?
हा, सर्व केले आहे.
किती पोलचं आहे?
27 बोलते.
घरगुती कनेक्शन होतं, स्ट्रीट लाईटचं नाही करतील. या पुढचे, या बाकीचे या. फोन लावून दे त्यांना. हां, मग आलेत का ते? नको आता नको.
थोडं थोडं मागं तिकडं.
हां, नमस्कार नमस्कार, या.
संशय केला असताना मृत्यू झाला होता. कोविड यांनी 3 वर्ष झाले अप्लाय केलं, नेहमी फाईल मागे येते, काही ना काही याला त्रुटी लावतात, त्रुटी पूर्ण करून पुन्हा फाईल जमा केलेली. यांच्या वडिलांना पेन्शन पण अजून लागलं नाही. 3 वर्ष झाले.
ते कुठल्या खात्यात कामाला होते?
शिक्षक होते नाही का? हो, कामावर
झाला. मग काय भरपाई दिली का?
नाही दिली.
अजून मिळालेलं नाही, काही ना काही त्रुटी लावतात.
नाही नाही, त्रुटी नाही, काहीतरी त्यांचा पुरावा आहे ना, ते कामावर होते म्हणून असं.
हो, आहे ना.
हो, पुरावा पुरावा आहे नाही का?
लावलेला आहे.
ऑन ड्युटीवरती असतात. नगर परिषदेचं प्रमाणपत्र ड्युटीवरती असतात.
9, पण इथं तुम्ही कालावधी जो कामाला होतो 17 9 पर्यंत आहे.
त्या कालावधी
मृत्यू 21 9ला झाला.
हा, मग हॉस्पिटलला आहे ना, नंतर 18 तारखेला आहे ना त्यांना.
उद्या
नाही नाही.
कोरोना काळामध्ये.
लगेच सांगतो सांगतो किती आहे.
हॅलो.
खरं म्हणजे मला माहिती आहे प्रचार आहे, हा वेळ प्रचारासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, परंतु त्याहीपेक्षा महत्त्वाचं माझ्या शिरूर लोकसभा मतदारसंघातील जनतेचे प्रश्न. अडीअडचणी असतात, कोणा इकडं फोन करायचे असतात, तिकडं फोन करायचे असतात, कोणाचा DP जळाला, कोणाचं काय असतं, ह्या सगळ्या समस्यांसाठी मी गेले 20 वर्ष जनता दरबार भरवतो. खासदार असो किंवा खासदार नसो, या दोन्ही स्थितीमध्ये मी जनता दरबार कधीही बंद केला नाही. 20 वर्षामध्ये हा आजचा 813वा जनता दरबार भरवला आहे. खरं म्हणजे पराभूत झाल्यानंतर मी फॅमिलीबरोबर किंवा इकडं कुठंतरी मौजमजा करण्यासाठी, रविवारची हॉलिडे हे करण्यासाठी इकडं तिकडं जाऊ शकलो असतो, परंतु माझ्या दृष्टीनं माझ्या मतदारसंघातले मायबाप हेच माझी फॅमिली आहे आणि म्हणून त्यांचे प्रश्न सोडवणं हे माझं आद्य कर्तव्य समजून मी जनता दरबारामध्ये उपस्थित राहत असतो. आज माझी कुटुंब, अर्ध कुटुंब मुंबईला आहे. आज माझी 2 मुलं आणि मंडळी इथं जरी असले तरी बाकी सगळं कुटुंब मुंबईला आहे. पण हे सगळं आता माझ्या नातवंडांना मी गेले महिनाभर भेटू शकलो नाही, पण ठीक आहे, माझ्या दृष्टीनं जनता दरबार महत्त्वाचा म्हणून या सगळ्या गोष्टीवर आपल्याला काम करावं लागतं.
काल मोहिते पाटलांचं पुतणीचं लग्न चाकण या ठिकाणी पार पडलं. त्या ठिकाणी अमोल कोल्हे असं म्हटले, लेट पोचले म्हणून, घड्याळ गेले म्हणून वेळ विसरली, पण इथं आलोय. ह्या सर्वांच्या वधूवरांच्या आयुष्यात तुतारी वाजवा अशा शुभेच्छा दिल्या.
खरं म्हणजे डॉक्टर अमोल कोल्हे खासदार झाले तेव्हा जनतेला वाऱ्यावर सोडून कुठं गेले हे मला माहिती नाही. गेल्या 5 वर्षामध्ये 1825 दिवसामध्ये ते सांगतात की दिल्लीला जावं लागतं, खासदारांना दिल्लीत थांबायचं असतं. 1825 दिवसामध्ये दिल्लीमध्ये ह्या ग्रस्ताचे फक्त 161 दिवस उपस्थिती होती. 161 1825 दिवसापैकी. मग बाकी दिवस कुठं होते? मी तुम्हाला पुरावे देऊ शकतो की पुणे नाशिक हायस्पीड रेल्वेची क्रुशल बैठक चालू असताना अजितदादा असतील, सगळे शासकीय अधिकारी असतील, त्या बैठकीमध्ये हे ग्रहस्थ गोरेगावच्या फिल्म सिटीमध्ये व्यस्त असल्यामुळं VCवर व्हिडिओ कॉन्फरन्सीवर बैठक फिल्म सिटीच्या गोरेगावच्या सेटवरून मंत्रालयामध्ये ती बैठक त्यांनी तशी आयोजित म्हणजे उपस्थित केली होती. म्हणजे मतदारसंघाकडं टोटली दुर्लक्ष आणि आता निवडणुकीची वेळ आली म्हणून तुमच्या घड्याळाची वेळ चुकते, हे चुकीचं आहे. आता सगळंच तुमचं चुकलेलं आहे. घड्याळाची वेळ चुकली म्हणजे याचा अर्थ काय? गेले इतके 5 वर्षामध्ये ना तुम्ही दिल्लीमध्ये ना लोकांची कामं.
मतदारसंघामध्ये सांगायचं मी दिल्लीमध्ये व्यस्त आहेत, खासदारांनी गल्लीत फिरायचं नसतं, दिल्लीत कामं करायची असतील. दिल्लीमध्ये गेल्यावर फक्त 161 दिवस, म्हणजे तुम्हाला जो वेळ दिला आहे जनतेनं त्याच्या 10% सुद्धा, 8% तुम्ही दिल्लीमध्ये उपस्थित दाखवली आणि 2% सुद्धा उपस्थिती तुमच्या मतदारसंघामध्ये नव्हती, यावरून ओळखा. आता निवडणूक आली म्हणून लोकांना काहीतरी भासून द्यायचं की मी काम केलं आहे, लोकांना भासून द्यायचं की मी माझे प्रश्न मांडलेत. आता सरळ मी आपल्याला कॅल्क्युलेशन देतो, सरळ तुम्हाला ॲनालिसिस देतो. त्यांच्या 5 वर्षामध्ये त्यांनी मांडलेले प्रश्न, तोंडी मांडलेले प्रश्न फक्त 16, 5 वर्षामध्ये फक्त 16. माझ्या शेवटच्या 5 वर्षामध्ये मी तोंडी म्हणजे ज्याला लोकसभेमध्ये प्रश्न मांडायचा त्याची उत्तरं येतात अशा प्रश्नांची संख्या होती 84, त्यांचे होते 16. प्रश्नांच्या बाबतीत सगळे म्हणजे लेखी आणि तोंडी जर धरली तर माझ्या प्रश्नांची संख्या होती 2014 ते 2019मध्ये 1102, त्यांच्या तोंडी आणि लेखी प्रश्नांची संख्या होती 621. हे रेकॉर्ड मी तुम्हाला उपलब्ध करून देतो. म्हणजे काय केलं तुमच्या डिबेट म्हणजे सभ्य लोकसभेमध्ये भाषणं, त्यांची 5 वर्षातली.